श्रीराम प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय रेणापूर येथील दहावीच्या यशस्वी विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आज दिनांक अठ्ठावीस मे रोजी संपन्न झाला. रेणुका शिक्षण संस्थेच्या वतीनं या सर्वांचा यथोचित सत्कार करण्यात आला. महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीनं मार्च दोन हजार चोवीसमध्ये घेण्यात आलेल्या एस एस सी बोर्ड परीक्षेचा निकाल सत्तावीस मे रोजी ऑनलाईन जाहीर झाला आणि त्यानिमित्तानं संस्थेच्या वतीनं श्रीराम माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय रेणापूरच्या दहावी गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार संपन्न झाला. या प्रसंगी स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमापूजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून रेणुका शिक्षण संस्थेचे अध्यक्ष देवीदासराव कुटवाड, तर प्रमुख अतिथी म्हणून संस्थेचे सचिव ॲडव्होकेट पंडितरावजी उगिले, उपाध्यक्ष रविकांतजी अकनगिरे, कोषाध्यक्ष ज्ञानोबाजी बरुरे, सहसचिव विठ्ठलरावजी कटके, संचालक अनिता भातिगिरे यांची उपस्थिती होती. तर व्यासपीठावर प्राचार्य सतीश गोडवरले, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक सतीश मोरे, पर्यवेक्षक सिद्धेश्वर मामडगे, प्राध्यापक भरत धायगुडे यांची उपस्थिती होती. परीक्षेच्या नव्वद टक्केपेक्षा जास्त गुण घेतलेल्या विद्यार्थ्यांचा पण सत्कार करण्यात आला. शाळेचा सत्त्याण्णव टक्के निकाल लागला असून दोनशे सतरापैकी दोनशे दहा विद्यार्थी उत्तीर्ण झाले. नव्वद टक्केपेक्षा जास्त एकतीस, तर विशेष प्रावीण्यात एकशे आठ विद्यार्थी, तर प्रथम श्रेणीत त्रेसष्ट विद्यार्थी उत्तीर्ण झाले. नव्वद टक्केपेक्षा जास्त घेतलेल्या विद्यार्थ्यांचा आणि प्रथम, द्वितीय, तृतीय विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. प्रथम दीक्षा भिसे, द्वितीय अपेक्षा सोनार, त्र श्रुती स्वामी, तृतीय प्रेम यनतफळे. नव्वद टक्केपेक्षा जास्त घेतलेले विद्यार्थी जाई पोले, ज्ञानेश्वरी शिंदे, श्रुती सूळ, आदिती पंडित, स्नेहा चव्हाण, दिव्या चव्हाण, श्रद्धा साबणे, श्रुती अकनगिरे, पद्मजा मोठेगावकर, अस्मिता निलंगे, दीप्ती चव्हाण, चंद्रशेखर तोडकरी, स्वराज मामडगे, उदिता चव्हाण, आयेशा शेख, मानसी सोमवंशी, श्रद्धा पाटील, अपूर्वा पांचाळ, वसुंधरा देशमुख, रेणुका लांडे, प्रणिता रोंगे, श्रावणी काळे, अनुष्का गोडवरले, गौरवी चिमनकर, गीतांजली एलाले, सुरभी खंदाडे, नयन मोरे या सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचा संस्थेच्या वतीने सत्कार संपन्न झाला. या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे सिद्धेश्वर मामडगे, यशवंत तोडकर, शिवाजी तोकले, दिलीप शिंदे, विद्या मोटाडे, राम कोतवाड, सुनीता वेल्लाळे, बब्रुवान बोंबडे, प्रशांत कोष्टी, विवेकानंद भातिकरे, संजय गायकवाड, महादेव बन, रंगनाथ बारसकर, निलेश उगिले व सर्व शिक्षकांचे या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सांस्कृतिक विभाग प्रमुख Amriteshwar Swami यांनी केले, तर आभार पर्यवेक्षक सिद्धेश्वर मामडगे यांनी मानले. या कार्यक्रमास पालकांची उपस्थिती मोठ्या संख्येनं होती. परिसरातील शिक्षणप्रेमी नागरिकाकडून गुणवंताचं अभिनंदन होत आहे.
श्रीराम प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय गेली अनेक वर्ष इयत्ता दहावीच्या परीक्षेचा निकाल हा उंचच उंच वाढत गेलेला आहे आणि हा आलेख यावर्षी पण वाढतच जातो आहे. याच्या पाठीमागं या संस्थेमध्ये काम करणारी सर्व गुरुजन मंडळी, त्याच पद्धतीनं सर्व सन्मान्य संस्थाचालक यांचे परिश्रम आणि पालकांचा विश्वास याला श्रेय जातं, असे मत रेणुका शिक्षण संस्थेचे सन्मान्य अध्यक्ष देवीदासरावजी कुटवाड गुरुजी यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमाच्या निमित्तानं निकाल लागल्याबरोबर लागलीच हा सुंदरसा सोहळा संपन्न झाल्यामुळं सर्व पालकामधून आनंद व्यक्त करण्यात येत आहे. या कार्यक्रमासाठी रेणापूर तालुक्यातील आणि आजूबाजूच्या पंचक्रोशीमधनं अनेक पालक, विद्यार्थी आणि शिक्षणप्रेमी नागरिक यांची उपस्थिती होती. सर्वांनी यशस्वी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या आणि पुढील कार्यासाठी त्यांना यश लाभण्याची कामना व्यक्त केली.